मोर्शी तालुक्यातील विष्णोरा येथील प्राणीमित्र व सामाजिक कार्यकर्ता अनिल ठाकरे यांनी हरणाच्या पिल्लाचे प्राण वाचवले. सविस्तर माहिती अशी की शनिवारी तीस एप्रिल रोजी प्राणीमित्र दररोजप्रमाणे अनिल ठाकरे हे सकाळी आठ वाजताच्या सुमारास आपल्या शेतात संत्र्याच्या झाडाला पाणी देत असताना अचानक तीन ते चार कुत्र्यांनी हरिणाच्या पिल्लाचा पाठलाग करून त्याला पकडले. हे अनिल ठाकरे यांच्या लक्षात येताच त्यांनी लगेच धाव घेऊन त्या हरणाच्या पिल्लाला कुत्र्याच्या तावडीतून सुटका करून पिल्लाला सुरक्षित ठिकाणी ठेवून त्या पिल्लाला जीवनदान दिले व हिरवा चारा खायला दिला असता ते खात नसल्याचे पाहून अनिल ठाकरे यांनी गावातून बॉटलमध्ये दूध आणून त्या पिल्लाला पाजले व नंतर वनविभाग मोर्शी यांना माहिती दिली. वनविभागाचे दाभेरी बीटचे वनरक्षक अभिजित बगडे व त्यांचे मदतनीस महेंद्र गायकी यांनी विष्णोरा येथे येऊन त्या हरणाच्या पिल्लाची पाहणी केली. त्या पिल्लाला कुठेही जखमा दिसत नसल्याने आपल्या ताब्यात घेतले व पुढील औषधोपचार करण्याकरिता घेऊन गेले. प्राणीमित्र अनिल ठाकरे हे नेहमीच वनविभागाच्या अधिकाऱ्यांना मदत करीत असल्याने अभिजित बगडे यांनी अनिल ठाकरे यांचे आभार मानले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.